तिफण महोत्सवासाठी जमलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावर खूप मान्यवर आहेत, समोर अनेक नामवंत लेखक, कवी आणि रसिक बसलेले आहेत. जास्त वेळ नाही घेणार, कारण खूप आनंद झालाय मला. मगापासून, सकाळपासून मी जेव्हा कन्नडमध्ये प्रवेश केला तेव्हा अगदी प्रेमात पडलो. म्हणजे खरं तर लव्ह ॲट फर्स्ट साईट असं म्हणतात तो प्रकार झाला मला. आणि खरंच मनापासून सांगतो, थोडा गर्व पण कमी झाला, कारण मला आता पण एक भ्रम होता की मराठवाड्यामध्ये किनवट सर्वात सुंदर आहे, आणि आहे, किनवट सुंदर आहे नक्कीच आहे, पण कन्नड परिसर पाहिला येताना तो डोंगर, मी थांबलो, आम्ही माझ्यासोबत माझे दोघं होते, मी जो काही निसर्गामध्ये रमलो, मी म्हणलं की आता आपलं मला वाटतं की घरी आलोय. इतक्या सुंदर ठिकाणी तुम्ही मला बोलवलं याबद्दल खरं तर सुरुवातीलाच आभार मानतो. एका ठिकाणी एका छोट्या खेडेगावामध्ये काही लोक जमतात, कवितेचा खेळ मांडतात आणि काहीतरी करून पाहतात. मला वाटतं ही फार सुंदर घटना आहे. मग काही सर असं म्हणाले की गर्दी नाही, मला वाटतं गर्दी नसेल, गर्दी खूप आहे इथे आणि त्याचीच गरज आहे आपल्याला. किती लोक आहेत त्याला काही अर्थ नसतो, किती आपण आत्मीयतेने बोलतो, किती आत्मीयतेने काम करतो, हे फार महत्वाचं आहे. मी आता माझ्या जानेवारी महिन्यात आमच्या सहभागी लिहिलंय, छोटीशी गोष्ट केली आहे, मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. त्या गोष्टीचं नाव आहे जगातला सगळ्यात लहान वर्ग. त्या वीस वर्षात जानेवारी अंकातच आहे. ती गोष्ट अशी आहे की तुम्ही ऐकलं असाल, डॉक्टर चंद्रशेखर सुब्रमण्यम, भारतातले महान शास्त्रज्ञ, हे अमेरिकेमध्ये एका लॅबोरेटरीत काम करायचे आणि उत्तम त्यांचं ज्ञान, त्यांचा अभ्यास, त्यांचं संशोधन इतकं सखोल होतं की संपूर्ण अमेरिकेत त्यांच्या लोकांना त्यांचा आदर वाटायचा. मग एक दिवस शिकागो विद्यापीठातल्या प्राध्यापकांना असं वाटलं, त्या प्रमुख डीनला, तर एवढा मोठा माणूस आपल्यापासून जवळ असतोय दोनशे किलोमीटर अंतरावर, त्यांनी तर प्रोफेसर म्हणून काम का करू नये विद्यापीठामध्ये. मग त्यांनी त्यांना विनंती केली की या तुम्ही सर येऊन आमच्याकडं. ते कुठला तो मटेरियलिस्टिक फिजिक्स असा तो एक अवघड विषय होता, तर तो त्यांची त्यात मास्टरी होती. तेव्हा तुम्ही आम्हाला शिकवायला याल का आमच्याकडं? तर ते म्हणाले शिकवायला मी नक्की मला आवडेल, पण अडचण अशी होती की रोज अडीचशे किलोमीटर जाणं आणि अडीचशे किलोमीटर येणं. विचार करा, एकोणीसशे पन्नासची गोष्ट आहे. रोज ते साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. मग ते त्यांनी तयार झाले. विद्यापीठाने जाहीर केलं की आता हे डॉक्टर चंद्र चंद्रशेखर सुब्रमण्यम हा वर्ग घेणार आहे, तर मुलांनी ऍडमिशन घ्यावं. जेव्हा संपूर्ण ऍडमिशन प्रोसेस संपली तेव्हा दोन मुलांनी ऍडमिशन घेतलं होतं, दोन मुलांनी. पण चंद्रशेखर रोज न चुकता तेवढा प्रवास करायचे, त्या दोन मुलांना शिकवायचे आणि परत जायचे. हा सिलसिला तो ती बॅच पूर्ण होईपर्यंत चालला. कधी हे थकले नाही किंवा ती दोन दोन मुलं थकले नाही. तेव्हा त्यांची हेटाळणी व्हायची, कारण शिकागो युनिव्हर्सिटीत असं वाटायचं की ज्या वर्गात जास्त मुलं तो प्राध्यापक सर्वात चांगला, त्याच्या वर्गात कोणी प्रवेश घेत नाही तो काय प्राध्यापक चांगला. म्हणजे तो वर्ग हेटाळणीचा वर्ग होता आणि त्याला म्हणायचे जगातला सगळ्यात लहान वर्ग.
पण गंमत अशी झाली की तो जगातला सगळ्यात लहान वर्ग जगातला सगळ्यात यशस्वी वर्ग ठरला, कारण त्या दोन्ही मुलांना नोबेल मिळाले. ही दोन्ही मुलं नोबेल मिळाले, आधी मुलांना नोबेल मिळालं आणि दोन वर्षानंतर चंद्रशेखरांना नोबेल मिळालं. म्हणजे एका वर्गात तिघे जण होते आणि तिघे नोबेल लॉरेट. तर जगातला सगळ्यात लहान वर्ग पण जगात सगळ्यात यशस्वी होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे मुद्दा हाच आहे की कोण ऐकत आहे किती ऐकत त्याला काही अर्थ नाही. आणि कवीला तर प्रश्नच नाही, कवी हा ओंकार असतो, कविता तो आत्मनिष्ठ प्रकार आहे. कविता मगाशी मला डॉक्टर सरांचं खूप कौतुक वाटलं, ते म्हणजे की मला काय कविता कळत नाही, मी कवी नाहीये, पण सर तुमची वाणी इतकी आतून आलेली होती आणि मी खूप मन लावून ऐकत होतो की अनेक कवी घडवण्याची क्षमता तुमच्या शब्दामध्ये आहे. त्यामुळे नुसतं कवी होणं काय गरज नसतं, कविता समजून घेणं, त्या संवेदनशीलतेनं त्याला प्रतिसाद देणं हे पण खूप महत्वाचं आहे. शेवटी सर कवी कवी हा हे जग सुंदर कोणी केलंय तर कवी लोकांनी केलंय. एकदा याज्ञवल्क्याने विचारलं होतं, कणादाने विचारलं याज्ञवल्क्याला की बाबा सूर्य मावळल्यावर अग्नी विझल्यावर या जगाला प्रकाश कोण देईल? तर तो म्हणाला कविता प्रकाश देईल, कारण कविता अंधारात पण असते, शब्द अंधारात असतात, भाषा अंधारात असते. इतकी सुंदर भाषा, आपण तर आपली मराठी भाषा जगात असं म्हणतात की सहा हजार भाषा आहेत एकूण. त्या सहा हजार भाषांपैकी आता लाईव्ह ज्या आहेत बोलल्या जातात अशा सहा हजार भाषेमध्ये पहिल्या वीस मध्ये मराठीचा समावेश होतो. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत ना. बरं, कविता लिहितो म्हणजे गंमत म्हणजे मी नेहमी सांगतो की प्रत्येक कवीने एका गोष्टीचं भान कायम ठेवलं पाहिजे. आपण कुणाचे वारस आहोत, आपण आपला कुणाचा वारसा चालवायचा तर तो ज्ञानोबा रायाचा आहे, तो तुकाराम महाराजांचा आहे, तो चक्रधर स्वामींचा आहे. तो या ज्यावेळेस कवीला विचारतो की तू कोण आहे, तर मी अभिमान सांगितलं पाहिजे की मी ज्ञानेश्वराचा वंशज. मी कविता लिहितो म्हणजे काय करतो, मी तुकारामाचे पालखी पुढे घेऊन चालतो. म्हणजे कविता हा खूप गंभीर प्रकार आहे. म्हणजे सोपं नाही की उगाच उठलं आणि म्हटलं की कवी भारताचा कवी हा हेटाळणीचा विषय असतो. पण तुम्ही जर बघितलं तर जगातला सगळ्यात सुंदर आनंद देण्याचं काम कोणी केलं असेल तर कवीनेच केलं. त्यामुळे कवी इथल्या माणसाची कविता तो गातो, इथल्या जगाला तो आधार देतो. सामान्य मगाशी ते बऱ्याच लोकांनी सांगितलं की शेवटी कवीचं काय, कवी फक्त एकट्यासाठी दुःख नाही सांगत ना, तो सगळ्या जगाचं दुःख मांडतो. तो फक्त प्रतिनिधी असतो, त्याला शब्द सापडतात आणि तो मांडणी करतो. ते सर्वेश्वर दयाल सक्सेना नावाचे एक कवी आहे, हिंदीमध्ये मला हिंदी कविता खूप त्यांच्या सुंदर आहेत करतो, त्यांची एक फार सुंदर कविता आहे. ते असं म्हणतात की एक आदमी हताशा से बैठा था, एक आदमी हताशा से बैठा था, मैं उस आदमी को नहीं जानता पर हताशा को जानता.
एक आदमी हताशा से बैठा था, मैं उस आदमी को नहीं जानता था पर हताशा को जानता था. मैंने आगे होकर अपना हाथ बढ़ाया, मैंने आगे होकर अपना हाथ बढ़ाया, वह मुझे नहीं जानता था पर हाथ बढ़ाना जानता. फिर कुछ दूर तक हम दोनों साथ साथ चल दिए, फिर कुछ दूर तक हम दोनों साथ साथ चल दिए, हम दोनों एक दूसरे को नहीं जानते थे पर साथ चलना जानते थे, साथ चलना जानते थे. शेवटी कविता काय करते तर हेच करते. अनोळख्या माणसाला ज्याचा काही संबंध नाही, कुठला तरी कवी काहीतरी ज्ञानेश्वरांनी साडे साडेसातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलं, तो आपण आज तो वारसा सांगतो. तुकारामाचं सगळं जगणं आपण अनुभवतो. म्हणून कवी कवी नेहमीच महत्वाचा असतो. प्रत्येक काळामध्ये प्रत्येक काळामध्ये ज्यावेळेस सगळं जग झोपतं, आणि मी सांगतो मगाशी सर बोलले, मला खूप ते लागलं की हा काळ खरा काळ आहे. सांगतो कवीसाठी इतका पोषक काळ दुसरा कुठला नाही. एका अर्थानं समाजासाठी वाईट काळ आहे का आहे, पण कविता लेखनासाठी आजच्या इतका सुंदर काळ नाही, कुठलाच नाही. कारण जग ज्या वेगानं बदलतंय, ज्या वेगानं घडामोडी होत आहे, माणूस माणसापासून तुटला जातोय, जाती धर्माच्या सगळ्या भिंती पुन्हा पुन्हा त्या अभेद्य केल्या जात आहेत. देशात सगळीकडे तुम्ही बघा, जगभर युद्ध माजलं, अनेक गोष्टी घडतात. हे परवा ते आकडा वाचतो मी की पॅलेस्टाईनच्या युद्धामध्ये काहीतरी साडेतेरा हजार मुलं मारली गेली. हे कल्पना करा की मुलं मरतायत आपल्या भोवतालामध्ये, रोज अपघात होत आहेत. त्यांनी मग सांगितलं की दहावीतला मुलगा आई वडिलांना मारतोय, हे काय चाललंय ना. बरं, हे सगळं असताना रोज नवं तंत्रज्ञान येतंय, नवीन रोज जग बदलतंय, किती वेगानं बदलतंय. एक त्या सातवीतल्या बहिणीला आपला पा-, पाचवी पाचवीतल्या भावाला आपली सातवीतली बहीण आउटडेटेड वाटते. हे इतका वेग आहे, इतका बदलाचा वेग आहे. बरं, हे बदल एवढ्या वेगाने करून करायचं काय, तर काहीच नाही ना, काहीच माहिती नाही. पण ह्या गोंधळामध्ये काय झालंय की माणूस प्रचंड गागावून गेलाय, गोंधळलेला आहे. म्हणजे तो मी आता येताना आमच्या सरांशी होती, सध्या जर आपण मिसिंग काय असेल आजच्या काळामध्ये तर तो अवकाश मिसिंग, अवकाश असतो. त्याला हिंदीमध्ये खूप चांगला शब्द आहे, ठहराव म्हणतात. तो माणूस पळतोय पळतोय धावतोय सकाळी उठून बसून कशासाठी, हे सगळं का होतंय, याच्या मागच्या भावना नेमक्या काय आहेत, हे बदल कुठले, हे सगळं टिपण्याचं काम जर येत्या काळात करावं लागणार आहे तर ते कवीला करावं लागणार आहे, ते साहित्यिकाला करावं लागणार आहे. जोपर्यंत या सगळ्यांच्या मुळाशी जाऊन माणसाचा आनंद हरवला का, आणि पूर्वी माणूस आपण नेहमी सांगतो, प्रत्येक जण म्हणते काय आधी खूप बरं होतं, आधी खूप आनंदी होतं, आणि आता त्या गुराळचा तुमच्या आधी तर मी जाऊन पहिलं काम केलं, मी जाऊन सगळे गुराळ करून रस पिऊन आलो गेला काम. तर ते तर तो ते ज्या भावनेत सांगत होते की किती आनंदानं सगळं व्हायचं, काय काय होतं. आमच्या किनवटची सगळी गुराळ बंद पडली.
आणि वेग आला सगळ्या ह्या वेगाचं काय करायचं, तर ह्या वेगाच्या प्रश्नाची उत्तर शोधण्याचं काम येत्या काळात तुम्हाला आम्हाला सगळ्या कवींना लेखकांना करावं लागणार आहे. आणि त्यासाठी मग उपयोग काय होणार आहे तर अशा या महोत्सवांचा. हे छोटे छोटे दिवे, हे छोटे दिवे आहेत पण इतके महत्वाचे आहेत ना, याचा उजेड कुठपर्यंत जाईल आपण कल्पना पण नाही करणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही सगळी पायाभरणी कुणासाठी करायची, मी माझ्या मुळे मुद्दल येतो, ज्यात जे माझं काम आहे ते ह्या मुलांसाठी, आपल्या भावी पिढीसाठी. हा तुमचा आमचा बदल होतील किंवा आम्हाला वाटत नाही असा बदल होतो, कारण आपण एका विशिष्ट वयानंतर आपल्यात फार बदल होत नाही. आपले एक वैचारिक जडणघडण तयार होते, एक आपलं एक जे धोरण असतं ते बदलत नाही. पण ही जी आपली उद्याची सगळी भावी पिढी आणि देशाचे ते जगाचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. आणि हे काम करण्याची जबाबदारी पुन्हा साहित्यिकावर असते. तेव्हा काय असतं, मुलांना आधार लागतो, कुठल्याही वाढत्या वयाच्या मुलांना आधार लागतो आणि तो आधार देण्याचं काम जसं शाळा करते, जसं पालक करतं, तेच आधार देण्याचं काम पुस्तक पण करू शकतं. तेव्हा पुस्तक पुस्तक वाचलं ह्या मुलांच्या हातात कसं पुस्तक येईल? मगाशी प्राचार्य सांगत होते, आपण काल बाराशे मुलांनी वाचन घेतलं, वाचलंच पाहिजे, वाचल्याशिवाय पर्याय नाही, काही पर्याय नाही. मगाशी दंगलीचा उल्लेख झाला, मी नेहमी सांगतो की जो मुलगा हातात पुस्तक घेईल ना तो हातात कधीच दगड घेत नाही, तो कधीच हातात हत्यार घेत नाही. कारण त्याला गरज पडताना कळतं की अरे त्याच्यापेक्षा हे ज्ञानाचं हत्यार करायला सापडतं ना, कारण ज्ञान हे हत्यार आहे, ज्ञानाचं हत्यार. फक्त आपण एवढं केलं पाहिजे ना, त्या पिढीवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण प्रत्येक वेळी काय करतो की नाही या मुलांना काही कळत नाही, पुढच्या पिढीला काही येत नाही, असं काही नसतं. प्रत्येक पिढी आपलं संचित घेऊन जन्माला येते. या बाबतीत बाबासाहेबांचं एक कोट खूप सुंदर आहे. जेव्हा त्यांनी घटना सादर केली ना पार्लमेंटमध्ये, तेव्हा ते असं म्हणाले होते की आता आपण ही घटना पुढे ठेवूया, ठेवलेली आहे, पण याचं पुढे काय होईल तर काळजी करू नका. प्रत्येक पिढी आपली नवी घटना तयार करेल, प्रत्येक पिढी त्यात चांगली भर घालेल, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया. फक्त एक काम करा की अशा वेळी जुन्या पिढीनं थडग्यातनं बाहेर पाय हात काढून त्यांचे पाय ओढू नका. हे हे नेहमी करतो आपण की त्या थडग्यातनं हात बाहेर काढून तुम्ही त्यांचे पाय कशाला ओढता, त्यांच्यावर विश्वास ठेवा ना. आणि ही मुलं सुंदर आहेत, फार सुंदर आहे. पुन्हा एक त्यांची सक्सेनाची कविता सांगतो, मला खूप आवडते की मुलं काय करू शकतात. ते असं म्हणतात की अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक. एक मुलगा काय म्हणतो बघा की अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक, निकाल नली बनाता पिचकारी, रंग देता ये दुनिया सारी. हे काय कल्पना आहे बघा की त्या हिंसेचं प्रतीक असणाऱ्या बंदुकीचं रूपांतर रंगीबेरंगी पिचकारी करण्याची क्षमता कोणामध्ये आहे तर ह्या मुलांमध्ये. तेव्हा त्या मुलांना विश्वास ठेवूया आणि यांच्यासाठी उद्या या सुंदर जगासाठी आपला भोवताल शेवटी काय मला हे जग सुंदर, शेवटी मी एकटा आनंदी होऊन चालेल का, तर नाही चालेल, तर माझा भोवताल सुंदर झाला पाहिजे ना. तो मार्क झुकरबर्गचा मी मला खूप आवडतं उदाहरण. जेव्हा मार्क झुकरबर्ग तुम्हाला माहित असेल, फेसबुकचा संस्थापक, त्याला मुलगी झाली ज्या दिवशी त्यांना मुलगी झाली तेव्हा त्यांनी आपली पंचावन्न टक्के प्रॉपर्टी दान करून टाकली. म्हणजे मार्क झुकरबर्गचे म्हणजे विचार करा की दहा वीस दोन चार अदानी अंबानी येते एवढी प्रॉपर्टी असणारा मोठा मार्क झुकरबर्ग पंचावन्न टक्के प्रॉपर्टी दान केली आणि त्यांनी एक पत्र लिहिले. ते पत्र प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं आहे. तो असं म्हणाला की मी आज इतका आनंदी आहे, इतका आनंदी आहे, मला मुलगी जन्माला आली, ती आनंदी तर राहिली पाहिजे मुलगी. माझं स्वप्न काय होतं, एक मुलगी व्हावी, ती मला झाली, आता ती आनंदी राहायला पाहिजे. माझ्याकडे इतका पैसा आहे की त्या पैशातनं मी तिला हवं ते सुख देऊ शकतो. पण नंतर माझ्या मनात विचार आला की ही शेवटी तिला किती सुख दिलं, तिला राहायचं कुठे, या जगात राहायचंय ना, मग ह्या जगात थोडंसं आनंदी करता आलं तर काय चालेल आता. म्हणून भोवताल माझ्या तिच्या भोवती ज्या जगात वावरणार आहे तो भोवताल थोडासा सुंदर करूया का असा विचार करून मी हे पैसे दान करतो. म्हणजे ही भावना आहे. शेवटी मी आनंदी होऊन किंवा मी सुखी संपन्न होऊन आता काही उरलं नाही. म्हणजे मला सांगितलं की इतक्या वेगाने होतंय जग, इतकं कधी कुठली युद्ध पेटतील, माणसं माणसाला मारतील आणि झाले ना, इतकं मोठ्या दऱ्या निर्माण झालेल्या आहेत की माणूस माणसाला ओळखत नाही, तो वेग बदललाय, आपण शहराकडे ओढा वाढलाय, झोपडपट्टी अगदी कालच पुण्याचं बघतो प्रदूषण किती वाढले सर प्रचंड. मी ही बायकोला माझ्या सांगत होतो, तिला म्हटलं की ही ही सगळी जे आजारपण आले आपल्याला आपण बघतो, ही सगळी शहरात जाण्याची किंमत मोजतो आपण, ती किंमत आहे, ती मोजावी लागते. तर ह्या किमतीमधून करायचं काय शेवटी, तर शांती आहे का? तर ती शांती मिळण्यासाठी उद्या सगळ्या लेखणी कामा येणार आहे आणि त्या लेखणी हातात असणारे तुम्ही आहात, तर तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे. आपलं जग सुंदर करायचं, जग नाही सुंदर करू शकत, मी माझा भोवताल नक्की सुंदर करेन, तेवढं मला नक्की वाटतं. आणि एवढीच आशा व्यक्त करतो की लिहा, नक्की लिहा, बेभानपणे लिहा. म्हणजे जगातल्या अनेक कवींनी फाशी घेत दिले गेले त्यांना, पण तरी त्यांनी सत्य मांडायला ते घाबरले नाही. कवींनी कायम सत्य मांडलं पाहिजे, निर्भीडपणे मांडता आलं पाहिजे. महिलांना अजून संधी आहे, कारण महिलांचं लेखणी कर्त्यांचे अनुभव, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार ते इतके आहेत की ते अजूनही आता आता बदलले. आता पूर्वी काय पूर्वी सगळं थेट कोणी अत्याचार करत नाही, आता घरातल्या चार भिंतीतले अत्याचार आहेत, ते कोणाला कळत नाही, ते कधी बाहेर येत नाही, ते कोणते आहेत, या सगळ्यावर तुम्ही व्यक्त व्हावं अशी आशा व्यक्त करतो. आणि उसे सर तुमचे खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही इतका सुंदर महोत्सव इथे जमलाय आणि हा महोत्सव आज कन्नडमध्ये आहे, संभाजीनगर जिल्ह्यात जाईल आणि एक दिवस संपूर्ण महाराष्ट्राला तिफनची ओळख नक्की होईल. इतक्या तुम्ही ज्या मनापासून मला याचा आनंद काय की भव्य दिवाचा नाहीये, खूप नाही. मी कालच तीन I S लोकांच्या मुलाखत घेतली पण त्याचा जसं भव्य बाराशे त्यापेक्षा जो आत्मीयता इथे आहे ना ती कुठे मिळणार नाही. ही आत्मीयता जपूनच आपण पुढे जाऊया. कधीही बालभारती म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काही मदत लागू नक्की सांगा असा तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला बोललोय तेव्हा मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.